रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी घेऊन दुष्काळग्रस्तांनी थेट रस्त्यावरच रक्तदान आंदोलन केले आहे. सांगलीच्या जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या पासष्ट गावच्या दुष्काळग्रस्तांनी बालगाव येथे रस्ता रोको करत रक्तदान केलं आहे. जत तालुक्यातल्या पासष्ट गावांचा पाण्याचा प्रश्न अद्यापही गंभीर आहे. ऐन हिवाळ्यामध्ये जत तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीच्या, जनावरांचा आणि नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. मात्र सरकारकडून केवळ आश्वासन देण्यात येत असल्याचा आरोप करत तातडीनं म्हैसाळ सिंचन योजनेतून गुड्डापूरसह इतर तलाव भरून द्यावेत यासह विविध मागण्यांसाठी बालगाव येथे थेट रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसेच या ठिकाणी दुष्काळग्रस्तांनी रक्तदान करत रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी केली आहे. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष तुकाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात जत तालुक्यातील भाजपा नेत्यांसह पाणी संघर्ष समितीच्या नेत्यांनी देखील सहभाग घेतला होता. तसेच पाण्याचा प्रश्न न सोडवल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर पासष्ट गावांकडून बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गावचे सोसायटीचे
तुम्ही बोला डायरेक्ट माताड लोक फाट.
मी बालगाव गावचे सो
तुमची अडचण काय ते सांगा तू.
मी बालगाव गावचे सोसायटीचे संचालक म्हणून काम करतो आहे आणि मी संचालक म्हणून निवडून आलेलो आहे. आता ते परिस्थिती कसं आहे म्हटले म्हटले तर आता आमची सोसायटीसुद्धा परिस्थिती सांगतो तुम्हाला. आमची पहिलाच वसूल टक्केवारीमध्ये कमी आहे आणि आता पाणी नसल्यामुळे सर्व पीक आता नुकसान जात होत चाललेलं आहे. आता ते सोसायटी आता पुढच्या महिन्यात त्याची वसुली आहे. आता ते पैसे पैसे कसं गोळा होणार आणि ते पीक सगळं करपून गेलं आहे, द्राक्षबाग वाळून जात आहेत आणि सरकार तर इकडे लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे दुष्काळ पडले म्हणून सांगतात, ते दुष्काळ यादीमध्ये नाव आहेत की नाही आमची गाव ते आम्हाला ते कळालंच नाही अजूनसुद्धा.
जत तालुका महाराष्ट्रामध्ये आहे की नाही ह्यांना अजून माहीत पण नाही.
आणि आणि अजून एक ते पन्नास पैसे आणेवारीचे एक सांगतात, तर ते पन्नास पैसे आणेवारीचे आत आहे की आणेवारीचं पुढे आहे ते पण माहीत नाही. आणि चारा छावणी चालू नाही काय नाही. आता जनावर सगळ्यांची किती चार चार पाच पाच जनावर होती, जर्सी गाय होती, चार डेअरी आता गावात सध्या तर कार्यरत आहे. आणि ते आता परिस्थिती कसं झालं आहे, ते जनावर सगळे विकायची परिस्थिती आले, पन्नास टक्के लोकं पण आता जन जनावर विकलेले आहे, अशी परिस्थिती आहे. आणि ते सरकारने इथं चारा छावणीचं उपलब्ध नाही उपलब्धता नाही. आणि ते परवा एक एक रुपयामध्ये पीक विमा म्हणून असं घोषणा केली होती, सर्वांनी पीक विमा भरलेला आहे गावातले लोकं, एकांची पीक हे तर सगळं वाळून झालं गेलेलं आहे, तरीसुद्धा आम्हाला एक रुपयासुद्धा पीक विमा आमच्या गावात एकालाही अजून मिळालेला नाही. आणि शासनाने इकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आणि आपण असं एवढंच विनंती करतो की आमच्या बोर नदीला तुम्ही पाणी सोडा, ते पाणी सोडलं तर ते आम आपोआप आमची पिकं सुधारतील आणि ते सोसायटीची वसूल पण होतील, म्हणून आपणास विनंती करतो.
नाही तर करंट पडेल.
मागचे झोपलेले दिसतेत काय?
तिकडे ते आहे ते करते ते.
चला रेडी, रोल नाव सांगा आणि स्टार्ट करा.
हा.
नमस्कार, मी श्री संत बागडेबा मानवमित्र संघटना जत तालुका व श्री संत बागडेबा पाणी संघर्ष समिती जत तालुका याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसपासून सातत्यपूर्वक आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करत आलो आहे आणि त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीसला जेव्हा म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात संख ते मुंबई पायदिंडी काढली आणि त्यावेळेचे तत्कालीन जलसंपदा विभागाचे प्रमुख गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांना देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांचं त्यात नावं देखील नाहीत, अशा पद्धतीचं पत्र प्राप्त झालं. त्यानंतर माननीय श्री जयंत पाटील साहेबांचा सातत्यपूर्वक पाठपुरावा केल्यानंतर सहा टी एमची पाणी वाढीव पाणी जत तालुक्यासाठी प्राप्त झालं. त्याच पाण्याच्या अनुषंगाने आम्ही आज जो रस्ता रोको ह्या ठिकाणी केलेला आहे, ह्या रस्ता रोको करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की आत्ताच जत तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेचं पाणी जतपूर भागामध्ये आलेलं आहे, पण आलेलं पाणी मंगळवेढा, सांगोला, तासगाव, कोटेमंकाळ ह्या भागामध्ये गेलेलं आहे. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जत तालुक्यासाठी ह्या म्हैसाळ योजनेचा पाण्याचा उगम झाला. आम्हाला पाणी कुठून आले, कसं आले, काय आले हे माहीत नाही, त्याचा कुठला अभ्यास आम्हाला नाही आहे. फक्त आमच्या तालुक्यातून पाणी पुढं चाललेलं दिसतं. ते पाणी जत तालुक्यातल्या जर वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलाव, अंकली तलाव ह्या भागात जर सोडलं तर कमीत कमी तीस ते चाळीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो आहे. अशाच पद्धतीची मागणी. त्याचबरोबर दुसरी मागणी आम्ही व सुरडी तलाव, सुरडी तलावामध्ये देखील पाणी जर सोडलं तर त्या भागातून गुड्डापूर असेल, आसंगी असेल, ह्याही भागाचा तिल्याळ असेल, दरीबडची असेल, ह्याही भागाचा पाण्याचा प्रश्न सातत्यपूर्वक मिटू शकतो आहे. पण अगदी नाममात्र वीस कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तेवढा जर खर्च झाला तर ह्या भागातल्या कमीत कमी तीस ते चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो आहे. म्हणून आमची सातत्यपूर्वक मागणी आहे. म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी मागणी केली. म्हणूनच आता हे पाठीमागे जे माणसं झोपलेले आहेत, रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं क्रांतिकारकांनी रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपलं देश देश स्वातंत्र्य केला, तशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली. आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन एवढ्याच पुरतं नाही, जोवरपत्र पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्हाला कुठून पाणी येतं आहे, कसं पाणी येतं आहे, पाणी येऊ शकत नाही. अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणीच येऊ शकत नाही, कोण म्हणते नसतेल मागणी का तुम्ही मागा लागलाय, मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात. आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी येऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये सहा महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या ह्या गावाला पाणी देऊ शकतोय. मग आम्ही सहा महिन्यापासून आंदोलन करणार नाही असा विषय नाही. प्रत्येक महिन्याला आम्ही आंदोलन करणार, प्रत्येक महिन्याला रस्त्यावर उतरणार, प्रत्येक महिन्याला हे सातत्यपूर्वक तुम्ही काय काम केलं आहे आणि आमचं काम कुठंपत्र आलं आहे.
तुम्ही अ, बोलताना मगाशी भाषण कर.
दुश्मन मारण्याचा विचार दिसतोय, मग निवडणूक करून मतदान करून उपयोग आहे. प्रत्येक वर्षी दोन हजार एकोणीसला आपल्याच सर्व चॅनलच्या माध्यमातून अंकली गावामध्ये तुम्ही बघितलं की अंकलीमध्ये सांगितलं विस्तारित म्हैसाळ योजनेचा सगळा नकाशा त्या ठिकाणी दाखवला गेला आणि सहा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे. त्या सहा महिन्याच्या पाठीमागचं एकोणीसमधलं काम साहेब, एकोणीसमधलं काम तर दोन हजार तेवीसला पूजा होते आमच्या तालुक्यामध्ये. ही परिस्थिती निर्माण आहे. जत तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला पूर्ण झालेलं काम रेकॉर्डला ते काम दोन हजार तेवीसला पूजा होते, ही आमची दुर्भाग्य आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतोय.
राज्य सरकारला शेवटचं काय अल्टिमेटम आहे?
अल्टिमेट म्हणजे आता आम्ही रक्त घ्या पाणी द्या हे सांगतोय. येणाऱ्या निवडणुकीवरती जर पाणी मिळत नसेल तर जत तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हे देखील उद्या रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत. त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीवर आमचा बहिष्कार टाकणार. आम्हाला निवडणुकीची गरज नाही, मतदानची गरज नाही. आम्हाला इथून कर्नाटकात पाठवून द्या. कर्नाटकात निवडणूक झाली आहे, तिथून सरकार पाणी देतो म्हणतंय, आम्ही तिकडं कर्नाटकात हलक्या अंगाने जातो, जवळ हाकेच्या अंगावर आहे.